नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं आज परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी मी एक भयकथा घेऊन आलो आहे, ज्या भयकथेचं नाव खंडोबाची वारी असं आहे. मित्रांनो, एक परिवार होता जो की नागपूरमध्ये राहायचा. त्या परिवारामध्ये जो पण व्यक्ती होता त्याचं नाव बबन असं होतं, ज्याच्यासोबत हे सगळा काय प्रकार घडला होता त्या व्यक्तीचं नाव, आणि त्या व्यक्तीच्या बायकोचं नाव लक्ष्मी असं होतं. आता जो बबन होता त्याचं लग्न होऊन 7 वर्ष झाले होते, तरीसुद्धा त्याला लेकरू बाळ नव्हतं. आणि तुम्ही विचार करू शकता की बाबा ज्या घरामध्ये ज्या जोडप्याचं लग्न होऊन 6-7 वर्ष झाले त्याला लेकरू बाळ नाही झालं, तर त्या जोडप्याकडं जो समाज आहे ना तो फार विचित्र नजरेने बघतो. त्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून टोमणे मारायला लागतात. आणि बबनच्या बायकोला, जिचं नाव लक्ष्मी असं होतं, तिलाही टोमणे मारायला सुरुवात झाली होती. आता बबन त्याच्या बायकोचा विलास करण्याचा प्रयत्न करतो की बाबा इथं दाखवावं, तिथं दाखवावं, हे प्रयत्न करावा, ते प्रयत्न करावा, पण त्याला काही लेकरूबाळ होतच नव्हतं. थकून हारून बबन जो आहे तो शांत बसला होता. तेवढ्यात कुणीतरी त्यांच्या घरी एक पाहुणा येतो आणि त्यांना सजेशन देतो की बाबा तुला जर लेकरूबाळ पाहिजे असेल तर तू काय कर, जेजुरीला जा आणि आपल्या खंडोबाचं दर्शन कर आणि तिथे एक नवस कर. नवस झाल्याच्या नंतर तुला लेकरूबाळ होईल याची गॅरंटी मी देतो. आता बबनने याच्या अगोदर खूप काही प्रयत्न केले होते, तो थकून हारून बसलेला होता. तरी पण त्याने विचार केला की बाबा एकदा प्रयत्न करूयात, जर एकदा प्रयत्न केल्याने जर झालं तर काय सांगावं. मग तो आपल्या नागपूरवरून आपल्या गाडीमध्ये आपल्या बायकोला घेऊन जेजुरीला गेला. दर्शन वगैरे केलं, तिथं नवस केला आणि नवसामध्ये असा बोलला की देवा मला जर लेकरू झालं तर मी तब्बल 10 वर्ष लेकरू झाल्याच्या नंतर प्रत्येक वर्षी तुझ्या दर्शनाला येईल, एकही वर्ष न चुकवता तुझी वारी करेल आणि ते पण 10 वर्ष वारी करेल. असा बोलून जो बबन आहे तिथून निघून आला. आता त्याच वर्षी त्याला लेकरू राहिलं आणि लेकरू झालं. लेकरू झाल्याच्या नंतर त्यांच्या सगळ्या परिवारामध्ये खुशी होती. कारण की तुम्ही विचार करू शकता, जर एखाद्या परिवारामध्ये 7-8 वर्ष झाले लेकरू नाही आणि अचानक लेकरू झालं तर फार खुशी होती त्या घरामध्ये. तर बबनच्या घरामध्ये सुद्धा असंच होतं. बबनच्या परिवारामधले त्याचे आई वडील, सगळे नातेवाईक सगळे काही खुश होते आणि त्या मुलीच्याही आई वडील खुश होते, ती मुलगीही खुश होती. कारण की तिला जे टोमणे टामणे भेटायचे ते सगळे आता बंद झाले होते आणि तिचा लाड व्हायला लागला. म्हणजे एक चांगला सुखी परिवार म्हणतो ना आपण, तशा प्रकारे त्यांचा परिवार तयार झाला. आता बबन लगातार देवाच्या दर्शनासाठी जात होता आणि वारी करत होता. त्याने लगातार 5 वर्ष देवाची वारी केली आणि जी घटना आता घडलेली आहे त्याच्यासोबत, ही घटना 6व्या वारीमध्ये घडलेली आहे.
पण बबन म्हणतो, कसं आहे ना, ज्याच्या पाठीशी देव उभा असतो ना त्याला कसलीही भीती नसते. आमच्यासोबत रस्त्यानं तर खूप भयानक प्रकार झाला. आम्हाला वाटलंय की आता काय होणार नाही, पण आम्ही वारी चुकवली नाही. आम्ही देवाच्या दारात गेलो, तिथं गेल्या गेल्या आम्हाला फरक जाणवला. आणि त्यावेळेस बबनराव असे म्हणतात की भाई मी ना 50% माझा विश्वास होता की देव आहे म्हणून, आणि ते पण मला लेकरू झालं म्हणून. पण ज्या वेळेस आमच्यासोबत ही सगळी घटना झाली आणि घटना झाल्याच्यानंतर जेव्हा आम्ही दर्शन करण्यासाठी देवाच्या दारात गेलो आणि तिथं जो अनुभव आला ना आम्हाला, त्या अनुभवावरून मी सांगू शकतो की 100% या जगामध्ये देव त्यांच्या भक्ताकडं बघतच असतो. तर झालं असं होतं की बबन आणि त्याची बायको आणि सोबत त्यांचा 5 वर्षाचा मुलगा हे तिघही जण आपल्या गाडीमध्ये बसून जेजुरीला निघले होते. आता नागपूर ते जेजुरी हे कमीत कमी 700 किलोमीटरचं अंतर होतं. त्यांना येण्यासाठी 12 ते 10 तास लागायचे आणि तेवढ्या 10 तासामध्ये त्यांच्या ठराविक काही हॉटेल होतं की आपल्याला या हॉटेलवर जायचं, बसायचं, जेवायचं, थोडा आराम करायचा आणि नंतर परत जेजुरीला निघायचं. म्हणजे ठराविक दरवर्षी ते थांबत होते ना, तशा प्रकारच्या त्यांच्या त्या हॉटेली होत्या. तर कधीही त्यांना कुठलीही अडचण आली नाही आणि आत्तापर्यंत असं कधीही झालं नाही की काय गाडी खराब झाली, टायर पंक्चर झाला किंवा काय झालं, असं कधीच झालं नाही. असं वाटत होतं की देव त्यांना आपल्याजवळ बोलावतोय दर्शनासाठी. तर 5 वर्ष झाले होते, 6वं वर्ष चालू होतं आणि यावर्षीही दरवर्षीप्रमाणे आपली गाडी काढून परिवारामधले तिघं माणसं जेजुरीला निघाले आणि जी ठराविक हॉटेल होती त्या हॉटेलवर जाऊन थांबले, जेवण वगैरे करू लागले. तर त्या हॉटेलमध्ये ज्या टेबलावर ते बसले होते त्याच्या दुसऱ्या टेबलावर एक परिवार बसला होता आणि त्या परिवारामध्ये सुद्धा सेम यांच्यासारखं होतं. एक छोटा मुलगा होता 5-1 वर्षाचा आणि त्याचे आईवडील होते, ते पण जेवण करत होते आणि हे पण जेवण करत होते. तर जो दुसरा परिवार होता त्याच्यापाशी तिची छोटा मुलगा होता, त्याच्यापाशी एक छोटासा बॉल होता आणि तो मुलगा ते बॉल खाली टाकतो आणि ते बॉल घुलत घुलत यांच्या मुलापाशी येतो. मग यांचा मुलगा तो बॉल उचलतो आणि आपल्याजवळ ठेवतो. आता जी लक्ष्मी होती ती त्याच्या मुलाला म्हणते की बाळा, दुसऱ्याचा बॉल घेऊ नये, देऊन टाकायला पाहिजे, देऊन टाक त्यांचा बॉल. तर तिचा जो मुलगा आहे तो बॉल देत नव्हता. तर मग तिचे परिवार आहे ते याच्यापाशी येतात आणि याला म्हणतात की राहू द्या, राहू द्या, काही विषय नाही, आमच्यापाशी दुसरा एक बॉल आहे, ते राहू दे, तुमच्या लेकरापाशी राहू द्यायचा असेल तर. मग तो परिवार जेवण वगैरे करून हॉटेलच्या बाहेर जातो, गाडी स्टार्ट करतात आणि ते निघून जातात. मग आता हे तिघेही जण त्या हॉटेलमध्ये थोडासा आराम करतात, थोडंसं बसतात आणि नंतर आपल्या गाडीमध्ये बसून जेजुरीकडे निघतात. पण जसं हे जेजुरीकडे निघले तसं फार विचित्र प्रकार यांच्यासोबत व्हायला लागला. म्हणजे एक अशी वाईब असते ना की चांगलं नाही व्हायनं, विचित्र व्हायलंय, थोडंसं बेकारसं बेकारसं, अशा पद्धतीचं यांच्यासोबत व्हायला लागलं. आणि हे विचार करायला लागले की यार असं कसं काय अचानक पद्धतीनं आपली वाईब बदलली आहे. त्या कारमध्ये अगरबत्ती लावतायत, ते फ्रेशनर लावतायत, तरीसुद्धा त्या कारमध्ये जो दमट वास येतो आहे ना, तो वास जात नव्हता. आता लक्ष्मी आणि तिचा नवरा जो बबन आहे ते विचार करत होते की असं व्हायलं कसं अचानक. आणि पाठीमागं त्यांच्या त्या मोठ्या सीटवर त्यांचा मुलगा बसलेला होता, तो झोपलेला होता. आता बसलेला, सॉरी बसलेला म्हणलो होतो, पण झोपलेला होता तो. काही वेळ थोडंसं लांब गेल्याच्या नंतर त्यांच्याजवळचा जो मुलगा आहे तो उठला आणि उठून बसला. त्याच्याजवळचा जो काही चेंडू आहे ते हॉटेलमध्ये त्या मुलाकडून घेतलेला, तो चेंडू आपल्या हातामध्ये घेतो आणि असा काखत घेऊन असा बसतो. बसल्याच्या नंतर तो मुलगा अगदी शांत होता, जसं की त्याच्याजवळ कोणीतरी बसलं आहे. पण हे दोघंजण कन्फ्यूज होते की आज हा एकदम अचानक शांत कसं काय, कारण की हा एवढा शांत नाही आहे आणि एकदम पद्धतीने एवढा शांत, कमाल आहे, कसं काय. हे दोघंजण एकदम असे आश्चर्यचकित झाले आणि त्याच्याकडे थोडं नवलानं बघायला लागले की बाबा आज शांत बसला आहे झोपेतून उठल्या उठल्या, नाहीतर एरी फार धिंगाणा घालतो, इकडं नाचतो तिकडं नाचतो. कारमध्ये सुद्धा तिथून जे नागपूरवरून जेजुरीला जाईपर्यंत तो मुलगा शिल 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 करत असतो. बघा 5-6 वर्षाचा मुलगा जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्याचा धिंगाणा फार जास्त असतो, त्याला थकवा येत नाही. तसंच याही मुलाचं होतं, तर यालाही थकवा वगैरे काही येत नव्हता. तर तो मुलगा असा बसलेला होता, त्याच्या हातामध्ये चेंडू होता. काही वेळ बसला, अर्धा एक तास बसला. बसल्याच्या नंतर तो मुलगा बोलायला लागला, हसायला लागला, बोलायला लागला आणि तो अचानक पद्धतीनं असा बोलायला लागला की जसं की त्याला कुणीतरी काहीतरी करतंय. एखादा मुलगा बघा शांत बसलेला आहे आणि अचानक तो हसतो, जसं की त्याच्या पोटाला कोणी गुदगुली केली की असा हसतो ना, तशा प्रकारे ते हसायला लागला. आता हे दोघंजणं परत कन्फ्यूज त्याच्याकडे बघून, हे व्हायला काय नेमकं आणि हा अचानक पद्धतीनं असा हसतोय का, असं यांना वाटायला लागलं. पण तो मुलगा हसतोय. मग काही वेळ परत तो शांत बसतो. शांत बसल्याच्या नंतर त्याच्याजवळचा जो बॉल आहे ते तो बॉल खेळायला लागतो. पहिले सिंगल खेळायला लागतो, नंतर तो अशा पद्धतीने खेळायला लागला की ते जे तिचे आईवडील आहेत दोघंजणं, बबन आणि लक्ष्मी, पूर्णपणे शॉकिंग होतात की असं कसं व्हायलं आहे. कारण की तो जो मुलगा आहे गाडीमध्ये बॉल खेळत होता, तो सीटच्या एका बाजूला बसलेला होता आणि तो इकडं बसलेला असून बॉल असा इकडच्या बाजूने फेकायचा की तिकडून परत बॉल याच्यापाशी यायचा, परत हा तिकडे फेकायचा, परत तो बॉल याच्यापाशी यायचा, परत हा तिकडे फेकायचा, परत बॉल याच्यापाशी यायचा. आणि याचं जे खेळणं आहे ना, ती त्याची आई याच्याकडे बघत होती. आता त्याच्या आईने सुरुवातीला तर विचार केला की बाबा हा जो आपला मुलगा आहे हा कारच्या विंडोला बॉल मारतोय आणि तिथून उचलून याच्याकडे येतोय. आणि जे साईड मिरर असतं ना, ते गाडीमधला साईड मिररच म्हणतोय, ते मिड मिरर मधातलं असते ना, ते काच छोटासा, त्याच्यामध्ये त्याचे वडील बघतात, बबन बघतो की असा मुलगा आपला कसा खेळतोय म्हणून, म्हणजे नवल वाटतं ना की बाबा हा किती परफेक्टली तो कॅच पकडतोय म्हणून. तर मधात बघतात त्या आरशामध्ये, तर त्याचा तो जो आहे तो रोडच्या साईडला झापकर ब्रेक मारतो. लक्ष्मी त्याला विचारते की बबन तू इतक्या जोरात ब्रेक का मारतोयस, कळत नाही का छोटा मुलगा आहे, काय झालं ब्रेक मारायला?
असं म्हणल्याच्या नंतर बबनच्या शरीराला पूर्ण घाम आलेला होता. त्याचे डोळे एकदमपणे मोठे झालेले होते आणि तो पाठीमागं बघत होता. लक्ष्मी म्हणते, काय झालं तुला असं पाठीमागं बघायला? आणि जेव्हा लक्ष्मी पाठीमागं बघते त्यावेळेस तो जो छोटा मुलगा आहे तो छोटा मुलगा असा असा करत असतो इकडच्या विंडोकडं असं बघून, म्हणजे असं म्हणत असतो की बाबा बॉल फेक तुझा, मला बॉल फेक, मी झेलतो. आणि इकडच्या विंडोकडं तो बॉल हवेमध्ये तरंगत होता शीटवर असा. हे दोघा जणांच्या अंगाचं पूर्णपणे पाणी झालं. यांना समजलं नाही की नेमकं काय आहे. आता यांना परफेक्ट कळलं की इतके वेळेचा जो आपला मुलगा बॉल खेळत होता तो एकला खेळत नव्हता, त्याच्यासोबत दुसरं कोणीतरी बॉल खेळत होतं आणि ते दुसरं कोणी जे काही बॉल खेळत होतं त्याच्यासोबत ते आपल्या गाडीमध्ये त्या सीटवर बसलेलं आहे आणि तो बॉल अचानक असा खाली पडतो. खाली पडल्याच्या नंतर जी लक्ष्मी आहे ती ते बॉल उचलते आणि खिडकीच्या बाहेर फेकून देते. तो मुलगा जो आहे तो खूप जास्त रडायला लागलो की माझा बॉल आणून द्या, माझा बॉल आणून द्या, माझा बॉल आणून द्या. पण लक्ष्मी त्याच्यावर धावते आणि म्हणते की चुपचाप बस. तो मुलगा ऐकत नव्हता, लाडका होता ना. मग लक्ष्मी त्याला ना एक दोन चापटा मारते. चापटा मारल्याच्या नंतर तो मुलगा रडत रडत एका कोपऱ्यामध्ये बसतो. काच लावतात गाडीचा, देवाचे ते फोटो वगैरे असतात त्याला अगरबत्ती लावतात, हे करतात, पूजा वगैरे करतात, हनुमान चालीसा गाडीमध्ये लावतात आणि तिथून ती गाडी काढतात. आता त्या दोघा जणांना खूप जास्त प्रमाणामध्ये भीती वाटायला लागली की असं कसं व्हायला लागलं. आता परत काही अर्धा घंटा वेळ जातो आणि अर्ध्या घंट्याच्या नंतर अचानकपणे लक्ष्मीला मळमळ व्हायला लागतं. पण या अगोदर कधीही लक्ष्मीला कारमध्ये बसल्याच्या नंतर मळमळ होत नव्हतं. तिला असं वाटायला लागलं की आता ना आपण उलटी करणार आहे, अशा पद्धतीचं तिला वाटायला लागलं. ती आपल्या नवऱ्याला म्हणते की बाबा थोडी गाडी थांबवतो का रे, मला उलटी झाल्यासारखं वाटतंय, माझं अंग खूप मळमळ करतंय. बबन गाडी थांबवतो, गाडीच्या बाहेर निघतो, लक्ष्मी गाडीच्या खाली उतरते आणि जी काही पाण्याची बॉटली वगैरे आहे ती बाहेर काढतात आणि बाटलीने ती तोंड पुसायला लागते. तर जी लक्ष्मी आहे तिला अशा हुल्या येतात, येत राहतात, पण आतून असं काही येत नाही बाहेर, म्हणजे पोटामधलं पाणी म्हणा किंवा जेवण म्हणा असं काही बाहेर पडत नाही उलटीच्या मार्फत. ती फक्त हुल्या देत राहते आणि एवढ्या जोरात हुल्या देत राहते की बघायचं कामच नाही. आता बबन पूर्णपणे कन्फ्यूज. बबनला विचारायला की आईच्या गावात दुसरं लेकरू राहिलं का काय. बबन थोडा थोडा खुश व्हायला लागला, पण लक्ष्मी म्हणते की नाही तसं नाही, मला असं वाटतंय, मला जाणवते की माझ्या नरड्यामध्ये काहीतरी अडकलं आहे, ते बाहेर येण्याचा प्रयत्न करते, असं कोरडी नाही आहे, खोकलं ही जी उलटी आहे ना ही कोरडी नाही आहे. मग थोडा वेळ ना ती लक्ष्मी उलटी करण्याचा प्रयत्न करते पण उलटी येत नाही. चांगलाच वेळ परेशान होते आणि नंतर नंतर मग तिला असं जाणवतं की हां काहीतरी आले, आता वर आले. ती नरड्यात हात घालते आणि होडून काढते. तर बाहेर होडून काढताना त्याच्या नरड्यामधून सुतळ्या बाहेर येतात. आपली सुतळी माहीत असते ना तुम्हाला, जी आपण बियाचं किंवा धान्याचं चुंगळं आपण भरून ठेवतो, पोतं भरून ठेवतो, त्या पोत्याला शिवतो, शिवण्याचं काम करतो ना ज्या दोऱ्याने, त्याला सुतळी असं म्हणतात. त्याच्या नरड्यामधून सुतळी बाहेर येते. सुतळी परत इतकुशी येत नाही, चांगली मोठीच्या मोठी सुतळी बाहेर येते आणि खाली पडते. आता पडल्याच्या नंतर जी लक्ष्मी आहे ती पूर्णपणे घायाळ होते की हे काय झालं आहे आणि माझ्या नरड्यातून कसं काय बाहेर आलं आहे, म्हणजे हे फार विचित्र प्रकार होता ना. आता जो बबन आहे तो पूर्णपणे विचार करतो की अरे यार हे नेमकं झालं कसं आणि हे काय आहे? त्यावेळेस तिला पाणी वगैरे पाजतो बबन आणि आपल्या गाडीमध्ये बसवतो. गाडीत बसवल्याच्या नंतर जे बबन आणि लक्ष्मी आहे ते आपल्या जेजुरीकडे निघतात. निघाल्याच्या नंतर थोडा वेळ अजून चालतात आणि चालल्याच्या नंतर जे लक्ष्मीचं शरीर आहे ते पूर्णपणे गरम व्हायला लागतं. म्हणजे तिच्या शरीराची वाफ बबनला लागायला लागते की लक्ष्मीचं शरीर गरम झालं आहे म्हणून. आणि तेवढ्यात लक्ष्मीचं लक्ष जातं, जे तिचा तळहात आहे, तळहातावर एक काळा चट्टा उमटला आहे. आपली जी स्किन असते ना, स्किनच्या आतून जेव्हा आपण असं काही सॉरी आपण गोंदतो बघा, गोंदतो, त्यावेळेस कसं निर्माण होतं तसं लक्ष्मीच्या तळहातावर व्हायला लागलं. असं मधातून पूर्ण असं काळं व्हायला लागलं. जो तळहात आहे ना, पांढरा शुभ्र दिसतो, तो पूर्णपणे काळा झाला आणि तो उजव्या हाताचा झाला पूर्णपणे. आता जो बबन आहे त्याला कन्फ्युजन झालं की हे काय व्हायलं आपल्यासोबत. आता मधात येता येता तो काय करतो की एका हॉस्पिटलमध्ये नेतो रस्त्याने येताना आणि डॉक्टरला सांगतो की बाबा असे असे प्रॉब्लेम झाले आणि हे हे व्हायले. तर डॉक्टर म्हणतो की हे हाताचं तर काय मला माहिती नाही आहे, पण जी ताप आलेली आहे ती ताप थांबण्यासाठी मी काही टॅबलेट वगैरे देतो, थोडंसं सलाईन वगैरे लावतो, त्यांना थोडंसं बरं वाटेल. मग हा म्हणतो की ठीक आहे, तुम्ही लावा द्या. मग तो सलाईन वगैरे लावतो तर लक्ष्मीला थोडंसं बरं वाटतं. लक्ष्मी आणि बबन आपल्या गाडीमध्ये बसतात आणि परत जेजुरीकडे निघतात. आता जेजुरी काही फारशी लांब नव्हती. आता रस्त्यानं चालता चालता परत जी लक्ष्मी आहे ती आपला हात खाजवायला लागते, हात खाजवायला लागते, पाय खाजवायला लागते, म्हणजे दोन्ही असं एकदम असं खतरनाक पद्धतीने तिचं शरीर खाजवायला लागतं. आणि ती का खाजवते म्हणून असं बघते तर तिच्या शरीरामधून असा पू बाहेर निघतो, पाणी बाहेर निघतं. म्हणजे पू म्हणतोय मी, पू नाही निघत पण पाणी, एक चिकट पाणी असताना थोडं थोडं त्याच्या पूर्ण शरीरामधून बाहेर निघतं. छोटे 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 तिच्या शरीरावर पूर्ण फोड आलेले असतात. तिला कळत नाही की हे सगळं काय व्हायलं आहे आणि हे का व्हायलं आहे. ती जिथं पण खाजवायली तिथं फोड निर्माण व्हायले आणि त्या फोडांमधून पाणी बाहेर निघायले. आता हे झाल्याच्यानंतर जो बबन आहे तो परत गाडी थांबवतो, परत हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला सांगतो. डॉक्टर म्हणतो की बाबा माझ्याकडून जेवढं होईल मी तेवढं सांगतो आणि जेवढं करतो, त्याच्यानंतर मग पुढचं पुढे याचा विलाज काय मला तेवढा परफेक्टली येत नाही. मग जी लक्ष्मी आहे ती आपल्या गाडीमध्ये बसते आणि बबनला म्हणते की आता काहीच नको, आता जेजुरी आली दर्शन करूया तर सरळ आपल्या गावाकडे जाऊयात. आता तिच्या हातावरचा जो काळा चट्टा आहे तो आणि तिच्या शरीरावरचे बारीक बारीक फोडं, हे दोन्ही जणं घेऊन ती जेजुरी येते. जेजुरी आल्याच्या नंतर दोघंजण आपल्या गाडीच्या खाली उतरतात, आपल्या मुलाला घेतात आणि जसं जसं जेजुरीच्या पायऱ्या वर वर चढत जातात ना, तसं तसं हिच्या शरीरामधलं जे काही डिफेक्ट आहे, म्हणजे नरडं दुखणं असू द्या, शरीरातली ताप असू द्या, हातातला तो काळा चट्टा असू द्या, ते फोडा असू द्या, जोपर्यंत देवाच्या पायथ्याशी ते जात नाहीत तोपर्यंत त्यांचं ते थांबत नाही. जसं जसं देवाच्या पायथ्याशी जाण्यासाठी ते निघले वर, तसं तसं ते जिरत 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 गेलं. जेव्हा एकदम देवाच्या पायथ्याशी गेले त्यावेळेस लक्ष्मीच्या शरीरावर असा कुठलाही चट्टा दिसत नव्हता, कुठलाही फोड दिसत नव्हता, नाही लक्ष्मीचं शरीर पूर्णपणे तापलेलं होतं. आणि त्यावेळेस यांना कळालं की आपल्यासोबत फार भयानक प्रकार झाला होता आणि आपण जर इथं आलो नसतो तर कदाचित काहीतरी कार्यक्रम आपल्यासोबत झाला असता. आणि त्यांना हेही कळालं की आपण ज्या हॉटेलमध्ये बसलो होतो आणि तिथं बसल्याच्या नंतर जिथे परिवार होता त्या परिवाराचा जो बॉल होता ना, जे आपल्या मुलाने घेतला होता, 100% फॉल्ट त्याच बॉलमध्ये आहे काही ना काहीतरी. मग हे सगळेजण जेजुरीचे दर्शन वगैरे करतात, खंडोबाचं, आपल्या गाडीमध्ये बसतात आणि आपल्या घराकडे परत येतात. ज्या हॉटेलमध्ये हे सगळं काही झालं होतं त्या हॉटेलमध्ये जातात आणि त्या हॉटेलचं जे काय मालक वगैरे आहे त्यांना ते थोडंसं हे करतात की बाबा एक रिक्वेस्ट करतात की आम्हाला ना त्या परिवाराचं म्हणजे बघू द्या ते परिवार. ते म्हणतात की परिवार गिरिवार कोणी नव्हता तिथं. हे म्हणतात नाही आम्हाला बघू द्या, तुमचे CCTV कॅमेरे तर तुम्ही ऑन करा. त्या बबनची थोडी चांगली ओळख होती त्याच्यासोबत. CCTV कॅमेरे ऑन करतात तर तिथं कुणीही नव्हतं. आणि जो तो बॉल असतो तो फक्त बॉल घुलत आलेला त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसतो. आणि हे ज्यांना बोलतायत यांच्या हातवारे तर दिसतायत, पण ते कोणाला बोलतायत हे अजिबात कोणाला कळत नाही. म्हणजे CCTV कॅमेऱ्यामध्ये फक्त हेच परिवार दिसतो जो की असा बोलतो दुसऱ्या परिवाराला. आणि यावेळेस तो मालक म्हणतो हॉटेलचा, तुम्ही स्वतःच दुसऱ्याला बोलतायत, असं तर तुमच्यासमोर एकही परिवार नाही आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे, काय असं. मग त्यावेळेस त्यांना समजलं की 100% ती भूतं होती, कारण की CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसली नाहीत. कमाल आहे ना. आणि एव्हरी पण भूतं CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीत असं खूप जणांचं लोकांचं म्हणणं आहे. तर ही होती आजची स्टोरी. बघा आज खूप जास्त डिस्टर्बनेस होतं आणि खूप म्हणजे विचित्र प्रकार व्हायला आज माझ्यासोबत, कारण की काल संध्याकाळी बरोबर झोप झाली नाही आहे आणि त्या कारणामुळं मला झोप येते, बोलता येत नाही आहे. पण तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आहे. स्टोरी तर खूप भारी होती, सांगायला जमली न जमली मला माहिती नाही आहे, नसेल जमली तर प्लीज ॲडजस्टमेंट करून घ्या. आणि सॉरी आजचा व्हिडिओ असा बनवल्याबद्दल. तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.